चला मंडळी, आमच्या इकडे झाली पावसाला सुरुवात आता. हे पहा किती वारं वावदन सुटलं, मोक्कार वारं वावदन आहे. मी आलो होतो शेतामध्ये. मला बांधणं होते डोरं आतमध्ये, गावडी आणि वासरू. आज कोणी नव्हतं शेतामध्ये, म्हणून चला म्हणलं येऊ शेतातून जाऊन. हे पहा आतमध्ये बांधले गावडी आणि वासरू. लटलट हालायला लागले होते, पाण्यानं ओले झाले होते. तर आता मी चाललो घरी. घरी जाऊन मला जाणं आहे टेंभुर्णीला. तर गावात आलो तर ही आली होती परचारची गाडी आणि चिल्लर पोरं पहा कशी परेशान करतात त्याला. हे लोक उन्हात तानात एवढ्या वाऱ्या वादनात देवळगारच्याहून आले होते प्रचार करायला आणि आमच्या गावातले पोरं पाहता यायला किती परेशान करतात ते मला मला. तर आता मी चाललो टेंभुर्णीला नितीन चव्हाणसोबत डिझेल आणायला. एवढ्या वाऱ्या वादनात चालवले या पोरानं डिझेल आणायला. मोक्कारच पोरगं आहे. याला म्हणलं उद्या सकाळी जाऊ. याने नाही म्हणे, मग ट्रॅक्टर फसेले वावरात आणि डिझेल नाही. म्हणलं काय मोक्काट माणूस आहे बाबा तू, लवकर तर सांगायचं मग. तर आता आम्ही पोहोचलो होतो बा टेंभुर्णीच्या पंपापाशी. हे बा, हो पंप आमच्या टेंभुर्णीचा. किती गर्दी पा इथं, वाऱ्या वावधानामुळं किती लोक थांबेले. मोक्कारच विषय पंपाचा आहे, कारण का नाही या पंपाचा विषयच मोक्कार आहे. आणि आता आम्ही आलो होतो गावामध्ये बिर्याणी खायला, पण नशीब आमचं एवढं गांडू की बिर्याणीचं दुकान बी बंद. आणि मोक्कार पाणी पडलं बरं का टेंभुर्णीला. काही काही लोकांचे पत्रसुद्धा उडून गेले इथं. तर आता इथून आम्ही जाणार आहे घरी.